गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरिमंडळी, आज आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सद्गुरू समर्थ यांच्या चरणबिंदाचं पूजन शब्दसुमनांनी करणार आहोत. काय असते गुरुपौर्णिमा, कसं करावं सद्गुरूचं पूजन, या उत्सवाची महती काय आहे वगैरे वगैरे सर्व गोष्टीचं चिंतन करत एक सद्गुरूचं स्मरण या निमित्ताने आपण करणार आहोत. बंधू भगिनींनो, आपली भारतीय संस्कृती ही अतिशय समृद्ध, दिव्य, भव्य अशी संस्कृती आहे. हिला एक परंपरा आहे, हिला एक वारसा आहे आणि हा वारसा जर कोणी जतन केला असेल तर ती आहे सद्गुरूची परंपरा. आणि याचा जर थोडा सूक्ष्म विचार केला तर असं लक्षात येते की ज्या वेळेला आजच्यासारखी कुठलीही तंत्रज्ञानात्मक साधन समृद्धी उपलब्ध नसताना हा जो काही ज्ञानाचा, संस्कृतीचा वारसा आहे, जो संस्काराचा ठसा आहे, तो जर कोणी जतन केला असेल किंवा आमच्यापर्यंत जर कोणी पोहोचवला असेल तर तो या सद्गुरू शिष्यांच्या परंपरेने आमच्यापर्यंत आलेला आहे. तुम्ही विचार करा की सद्गुरूंनी सांगावं, शिष्याने ते श्रवण करावं, त्याचा पाठ करावा, संथा घ्यावी आणि ते ज्ञान आत्मसात करावं, गुरुकुलामध्ये राहावं, बारा वर्ष हे ब्रह्मचर्याचं व्रत पालन करत आपल्याला स्वतःला एक समृद्ध करावं, पूर्ण करावं आणि मग त्या गुरुकुलातून परत जात असताना गुरुच्या सन्मुख उभं राहावं की तुमच्यामुळे मला या जगाकडे, या जीवनाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन मिळाला आहे आणि म्हणून तुम्ही माझ्यावर कृपा करा आणि मला आज्ञा करा की मी तुम्हाला काय गुरुदक्षिणा द्यावी. हा एक भाव आहे आणि या पद्धतीने गुरुकुलातून असंख्य असे मोठे महात्मे या जगाला या गुरुपरंपरेने दिलेले आहे. ही गुरुपरंपरा अलीकडच्या काळाची नाही तर ही अनादी आहे. अगदी आदिनाथांपासून. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छेंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छेंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळीला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातारा ज्ञानदेवा सार चोजविले, असं वर्णन संतांनी केलेलं आहे. आणि याच पद्धतीने हा ज्ञानाचा वारसा चाललेला आहे. काय आवश्यकता पडली जीवनामध्ये अशा पद्धतीच्या सद्गुरूच्या असण्याची? काय असते नेमकं सद्गुरूचा स्थान आपल्या जीवनामध्ये, याचा जर विचार केला तर असं लक्षात येते की या सृष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी न्यूनता आहे, अपूर्णता आहे आणि त्याचा जो प्रवास आहे तो अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे असा आहे. आणि म्हणून असतो मा सतगमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्माम अमृतम गमय, हा एक प्रवासच आहे. तुम्ही बघा ना, नदी असो, नाला असो का आणखीन पाण्याचा प्रवाह कुठेही असो, त्याचं जे संकुचित अल्परूप आहे त्याला त्याचा जो प्रवास आहे त्या जलाचा तो समुद्राकडे याच्यासाठीच असतो की त्याला त्या समुद्रात त्याचं पूर्णत्व असते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. त्याच याच सिद्धांताप्रमाणे जीव हा अंश आहे. ममे अंशो जीवलोके जीवभूता सनातना. हा जो जीव आहे याची जी जीव म्हणून जी अपूर्णता आहे, अंश म्हणून जे आहे, तर त्याची जी पूर्णत्व आहे ब्रह्मास्मी, त्या पूर्णत्वाकडे जाण्याचा जो प्रवास आहे आणि ते पूर्णत्व प्राप्त होण्यासाठी जे काही दिशा असावी लागते, जे मार्गदर्शन असावं लागते, जे ज्ञान असावं लागते, ते जिथून प्राप्त होते ते सद्गुरू आहे. सद्गुरू अर्थातच ज्ञान आहे. लघुत्वाकडून गुरुत्वाकडे हा एक मोठा प्रवास आहे. तुम्ही बघा, अर्जुनाने शिष्यत्व स्वीकारलं नसतं, शिष्यस्तेहं शाधिमाम त्वाम प्रपन्नम, तर त्याला हे गीतेचं ज्ञानामृत प्राशन करायलाच मिळालं नसतं. कृष्णम वंदे जगद्गुरु, म्हणून कृष्ण गुरु गुरु झाले, अर्जुनाला शिष्यत्व प्राप्त झालं. परीक्षिला परीक्षिती राजाने शिष्यत्व घेतलं, शुकदेवजी महाराजांनी त्याला भागवताचं रसामृत प्राशन केलं. हे एक शिष्यत्व ही एक भूमिका आहे आणि ही भूमिका अशी आहे की अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे, लघुत्वाकडून गुरुत्वाकडे. याला पौर्णिमा असा शब्द याच्यासाठीच जोडलेला आहे की जसा चंद्र कलेकलेने विकसित होत होत पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण होतो, तसा आपल्याला त्या पूर्णत्वास प्राप्ती होणं, त्या पूर्णत्वाची प्राप्ती करणं हीच साधकाच्या मनुष्याच्या जीवनातली गुरुपौर्णिमा आहे. आणि याच्यासाठी सद्गुरू असावेच लागतात. आणि म्हणून राम असतील, कृष्ण असतील, आदिक देव अवतारांमध्ये सुद्धा या गुरु परंपरेचं पालन केलेलं दिसून येते. म्हणून आम्ही मोठे भाग्यवान आहोत की आम्हाला अशा पद्धतीची एक परंपरा लाभली आहे. परंपरा त्याचे कूळ शुद्ध असं संत म्हणतात की परंपरा ही अतिशय महत्त्वाची आहे. समर्थ सद्गुरू madhavnath महाराज हे याच आदिनाथांच्या पासून चालत आलेल्या परंपरेमध्ये एक महान विभूती होऊन गेले आणि यांनी सुद्धा फार मोठं कार्य केलं. मी तर असं म्हणेल की आदिनाथांपासून प्रगट झालेलं ज्ञान हे लोकांपर्यंत जावं याच्यासाठी पहिला क्रांतिकारी प्रयोग केला तो गोरक्षनाथ महाराजांनी. त्याच्यानंतर देशकाल परिस्थितीप्रमाणे माऊली ज्ञानेश्वर यांनी हे आमच्यासाठी प्राकृतात मराठीमध्ये आणून आणि आणखीन हा ज्ञानाचा वारसा आमच्यासाठी हे भांडार खुलं करून दिलं. ज्यावेळेला madhavnath महाराजांचा अवतार झाला, madhavnath महाराजांनी एक तत्वज्ञान जगाला दिलं की प्रत्येक व्यक्ती साधक हा आत्मनिर्भर असला पाहिजे, त्याच्यामध्ये लाचारी असता कामा नये, तो निराश असता कामा नये, तो निर्भय असला पाहिजे. आणि याच्यासाठी त्याला आपल्या स्वतःच्या आतमध्ये असलेल्या स्वशक्तीचा, आत्मशक्तीचा त्याची प्रचिती येणं गरजेचं आहे. म्हणून सद्गुरू काय करतात, तू अससी रत्न खरे परिन कळे गुरुविन रे, तनमन धन म्हणून त्वरे, अर्पण करी प्रभुपदी रे, दाविल मग माधव तव स्वरूप संपदा, रे जीवा ध्याई गाई माधवा सदा. असं सद्गुरू madhavnath महाराजांच्या पूर्णार्तीच्या मध्ये नाथसूत एका पदामध्ये हे वर्णन करतात की आपण रत्न आहोत आणि त्या रत्नाचे पारखी, रत्न पारखी हे सद्गुरू असतात. आणि म्हणूनच कदाचित madhavnath महाराजांचं आडनाव रत्नपारखी होतं. त्यांनी आपल्या अवतार कार्यामध्ये मग तात्या असतील, वलीनाथ असतील, देवनाथ महाराज असतील, असे एक ना अनेक नावं घेता येतील, सांगता येतील की अशी अनेक रत्न, रत्नांची मालिका या देशाला दिली. आणि madhavnathच नाही तर वेगवेगळ्या रूपाने हे सद्गुरूंचे अवतार संपूर्ण विश्व जगभर होत असतात. जसं आपल्या मोबाईलचं टावर असते की नाही, ते प्रत्येक ठिकाणी, शहरात असते, खेड्यात असते, सगळ्यात वेगवेगळ्या एरियात असते. त्याच्याशिवाय ती रेंजच मिळत नाही. हे जसं आहे ना तसं ह्या ज्ञानाची ही रेंज आपल्याला मिळावी आणि सगळेजण समृद्ध व्हावे याच्यासाठी या टाव टावरसारखे हे संत, हे सद्गुरू वेगवेगळ्या प्रांतात, वेगवेगळ्या नावाने, वेगवेगळ्या रूपाने, वेगवेगळ्या ठिकाणी असे अवतार धारण करत असतात आणि त्या त्या परिसरामध्ये त्या त्या लोकांना ती ऊर्जा त्या ठिकाणी पुरवत असतात आणि देशच नव्हे तर हे राष्ट्र त्याच्याने समृद्ध होत असते. असं सद्गुरूचं हे फार मोठं कार्य आहे, ही फार मोठी दिव्य परंपरा आहे. तुम्ही क्षणभर विचार कराकडे हो की कोणतंही तंत्रज्ञान नसताना भुर्जपत्रावर लिहून ठेवणं किंवा तसंच तसं पाठांतर करणं, ते पुन्हा पुढच्या पिढीला शिकवणं, हा जसा एक वारसा आहे तो वारसा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आजच्या दिवशी तर त्याचं महत्त्व आणखीन याच्यासाठी मोठं होऊन जाते की आज जी भौतिक स्थिती निर्माण झालेली आहे, सगळ्या गोष्टीचं जे आधुनिकीकरण होते आहे, त्याच्यात जे विकृतीकरण येते आहे, आमचे संस्कार, आमची संस्कृती, आमचे सणवार, उत्सव हे कुठेतरी आता लुप्त होण्याच्या मार्गावर जे चाललेले आहेत. तर खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमा म्हणजे हीच की हा जो काही या लोकांनी जतन करत आमच्यापर्यंत आणलेला जो वारसा आहे हा आम्ही आत्मसात करणे, त्याच्याप्रमाणे वागणे आणि तो पुढच्या पिढीच्या हातात देऊन त्यांनासुद्धा त्या मार्गाने लावणे, हीच तर खरी आमच्या भारतीय संस्कृतीची विशेषता आहे. आणि याच पद्धतीने खऱ्या अर्थाने हा गुरुपौर्णिमेचा उत्सव होत असतो. तुम्ही बघा या सगळ्या याच्यामध्ये जर खरं स्मरण व्हावं ते व्यासांचं. ही गुरुपौर्णिमा व्यासपौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. व्यासो उच्छिष्टो जगत सर्वाः. काय त्या वेदांचं ज्ञान असेल, त्याचे चार भाग केले, चार शिष्यांना दिले, खूप मोठी शिष्य परंपरा तयार केली. तुम्हाला सांगतो की जसं मी शाळेत शिकत असताना भूमितीमध्ये त्रिज्या, परिघ, व्यास असे वेगवेगळे शब्द त्याच्यामध्ये त्यांच्या व्याख्या आम्हाला शिकायला मिळाल्या. त्याच्यामध्ये व्यासांची व्याख्या अशी सांगितली गेली की वर्तुळ मध्यातून जाणाऱ्या आणि परिघाच्या दोन बिंदूंना साधणारी सरळ रेषा म्हणजे व्यास.
याचा अर्थ मी माझ्या ठिकाणी असा उलगडत असताना चिंतनामध्ये पाहिला की जसं एक गोल म्हणून मोसंबीचं फळ आपल्याजवळ आहे आणि या फळाला जर असा मध्येच छेद दिला तर त्या फळाचे दोन भाग होतात आणि त्याचा गर आपल्याला खायला मिळतो. तसा ज्ञानाचं हे जे पूर्ण फळ आहे याला छेद दिला, ते उलगडलं, बाहेर काढलं आणि ते सम सगळ्याच्या हातामध्ये दिलं आणि या देशाला खऱ्या अर्थाने साक्षर, सुज्ञ, सुशिक्षित बनवण्याचं पहिलं कार्य आणि जिथून आरंभ झालं ते व्यास आहेत. आणि म्हणून मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव अशी जी आमची संस्कृती आहे, ज्यांनी मला समृद्ध पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला ते माझ्यासाठी वंदनीय आहेत. म्हणून आजच्या दिवशी मी सद्गुरूचं पूजन म्हणून काय हळद कुंकू न्यावं, कोणते फुलं न्यावे, काय करावं नेमकं, कोणत्या उपचाराने त्यांची पूजा करावी, असा जेव्हा जेव्हा मी विचार करतो तर माझ्या हातामध्ये अशी कोणतीच वस्तू दिसत नाही. त्यांना कशाची उपमा द्यावी तर मला ते सगळ्या गोष्टी अशा त्यांच्यापुढे तोकड्या छोट्या दिसायला लागतात. त्यांना समुद्रासारखं म्हणावं तर समुद्राचं पाणी खारट आहे, त्यांना चंद्रासारखं म्हणावं तर तो कधी कलेने कलेने अमावस्यासारखा होतो, त्याच्यावर तरी थोडासा डाग आहे. म्हणून या विश्वामध्ये अशी कोणती गोष्ट नाही की ज्याची उपमा माझ्या सद्गुरूला देता येते किंवा अशी कोणती वस्तू नाही की ती त्यांच्या ठिकाणी अर्पण करून ठेवता येते. काय अशी द्यावे व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. नाथ सूत म्हणतात अर्पुनिया तन मन धन, सप्रेमे श्रवण मनन, आळस न करी भाव धरी नित्य निज ध्यासी, धडकरी धरी पाय जाय शरण सद्गुरुशी. आपल्या सद्गुरूला शरण जावं. सद्गुरू वाचूनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी, त्यांचे चरण धरावे. म्हणून मी आजच्या दिवशी तुम्हा सर्वांना विनंती करेल की आपल्याला जर आपल्या सद्गुरूचं पूजन करायचं असेल, आपण कोणत्याही सद्गुरूचे शिष्य असा, कोणतीही परंपरा आपल्याला लाभलेली असू द्या, पण खऱ्या अर्थाने यांची नावं वेगळी असतील, देह वेगळे असतील, पण यांचे तत्व मात्र एक असतात. आणि त्या तत्वाच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने जर सद्गुरूला कोणती दक्षिणा हवी असेल तर ती हीच असते. जसं आपल्या आईवडिलांना आपला मुलगा मोठा समृद्ध झालेला पाहायचा इच्छा असते, तसं हा यांनी जतन करत आणलेला जो वारसा आहे, हा जो वारसा आपल्या हातामध्ये त्यांनी दिलेला आहे, हा वारसा आपण अंगीकारून तो पुढच्या पिढीच्या हातात द्यावा आणि ही परंपरा जोपासावी, हे कार्य करावं. हे दिव्य विचार जोपर्यंत घेऊन आपण कुठे जाणार नाही, आपल्यामुळे कोणाच्या जीवनात परिवर्तन येणार नाही. आपल्याला कोण्या अपंगाला मदत करता येते आहे का? आपल्या कोणाला विद्यार्थ्याला मदत करता येते आहे का? कोण्या वयोवृद्धाची, आपल्या आईवडिलाची सेवा करता येते आहे का? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या डोळसतेने विचार केला <coughs> तर एक प्रकारे हे सद्गुरूची सेवा आणि सद्गुरूचीच पूजा आहे. आणि अशा पद्धतीने अशी ही परंपरा जी आम्हाला ईश्वर कृपेने लाभली आहे, या परंपरेचं जतन करणं, तिचं पुढे वहन करणं हे शिष्य म्हणून आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण कृतसंकल्प होऊया आणि निश्चित करूया की हा जो वारसा आहे, हे जे मिळालेले विचार आहेत, हे विचार आपण इतरांपर्यंत पोहोचवू आणि एक समृद्ध आणि सुसंस्कृत अशा पद्धतीचा भारत आपण उभा करू. आणि याच संकल्पाने आपण आपल्या सद्गुरूच्या चरणावरती आपली शब्द सुमनांजली अर्पण करून त्यांची सेवा करू अशी प्रार्थना करून या ठिकाणी मी थांबतो आणि सगळ्यांना या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. जय श्रीनाथ.